राजू,
काय रे किरण?
काय काय डोकं खाजू राहिला?
काय नाही, माझ्या दोन चार दिवस ना माझ्या डोक्यात गणगण आहे.
काय?
हे आता म्हणलं कुठं गाव कुठं बायकोला घेऊन ना कुठं फिरायला जायचं विचार आहे.
अरे बाबा, तू माझ्या मनातला बोलला.
काय बोलतो?
अरे शंभर टक्के.
पण मग आता कुठे जावं रे?
काल मस्तपैकी निसर्ग रम्य ठिकाणी जाऊ, एखाद्या धबधबे बिबधबे मस्त पाहून.
हा, धबधबे काय आला काय बय.
काय?
नको, धबधबे नको.
मग?
दुसरं ठिकाण सांग एखादं.
अरे तुला सांगतो, बायकायला अशाच ठिकाणी न्यायला पाहिजे.
आणि देवदर्शन नेलं तर काय अडचण नाही.
नाही नाही, अरे बाय नको रे बाबा, निसर्ग रम्य काय पावसाळा चालू आहे आता, काय काय तू?
काय पावसाळा बिवसाळा नको नको.
मग?
त्यापेक्षा आपण एक काम करू, ते पाहुणे येऊ राहिले ना, त्यांना विचारू.
हा. अ अ पाहुणे, इकडे इकडे.
इकडे बरं.
काय हो?
इकडे इकडे, दोन मिनिटं बसा इकडे.
काय?
आमचा ना एक वाद चाललाय, आम्हाला ना बायकाला घेऊन कुठेतरी फिरायला जायचंय, तर कुठे जावं तुमच्या अनुभवानुसार?
म्हणजे तुम्हाला बायकांना घेऊन फिरायला जायचं?
फिरायला जायचंय.
मग तो वाद काय तुमचा मिटा ना?
नाही नाही.
मग कुठं एखाद्या देवाला जा, एखाद्या धर्मस्थळावर जा, कुठेतरी जा ना.
नाही, देवा देखील निसर्ग
नाही, देवा देखील नको.
देवाधिकाल मग अं, एखाद्या याच्यावर जाता का तुम्ही?
नाही नाही नाही.
समुद्रावर जा तिकडे.
नाही नाही, समुद्रावर नको, ते लय धोका आहे तिकडे, काय समुद्रावर जाते.
मग एक काम करा तुम्ही, त्यापेक्षा तुमच्या दोघांच्या बायकांना इकडे बोलून घ्या, त्यांना विचारा त्यांचं म्हणणं काय पहा आणि मिटून जाईल ना प्रश्न.
काय?
पण आमचे लग्नच झाले नाही ना.
अहो.
लग्न नाही झाले? मरणाच्या आधीच सरण रचलंय.